यवतमाळ प्रजासत्ताक दिनी दिल्लीच्या कर्तव्यपथावर यंदा भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज या संकल्पनेवर आधारित चित्ररथ पाहायला मिळणार आहे. शिवराज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तेलंगणा राज्याच्या सीमेवर जिल्ह्यातील कलावंतांनी या चित्ररथातील शिल्प साकारले. चित्ररथाची पहिली झलक आज मंगळवारी कर्तव्यपथावरील दिल्ली तालमीमध्ये अवघ्या देशाला पाहायला मिळाली. चित्ररथ साकारणाऱ्या कलावंतांमध्ये एकूण तीस कलावंतांचा सहभाग असून यवतमाळ जिल्ह्यातील कलावंतांचा मोठा वाटा आहे.
आली होती त्या फक्त पाच ते चार पाच ते पाच दिवसामध्ये मी कंप्लीट केली, म्हणजे पूर्ण केली. ती मी माझ्या गावी पाटणबोरी येथे साकारली आणि तिथून ते एका ट्रक थ्रू ट्रक ट्रकमध्ये लोड करून दिल्लीला पोहोचवण्यात आले. आणि उर्वरित त्यातले जे शिल्प होते ते बाकी जे सहकारी कलाकार होते माझ्यासोबतचे, ते त्यात त्यांनी नागपूरला काही कामं केले आणि काही शिल्पकलेची जी कामं होती ती दिल्लीला साकारण्यात आली.
क्या बात है!
या शिल्पकलेच्या व्यतिरिक्त जे काही पार्ट होता ज्यात क्राफ्ट वर्क आहे किंवा मग कपडे नेसवण्याचे जे काही म्हणजे काम आहे, सजवण्या सजावटीचं काम, ते सर्व स्त्री शक्ती, आमच्याकडे खूप मोठी स्त्री शक्ती आहे, ज्या स्त्री शक्तीचा लीड ऋषी डेकाटे करते. डन झालं की राजा.
आणखी सर, आणखी एक प्रश्न विचारायला आवडेल मला अ, की ना इतकी मोठी जिजामाताची मूर्ती तुम्ही घडवलेली आहे, जवळपास ती किती फुटाची असेल?
हां, ती नऊ फुटाची आहे, म्हणजे पायापासून तर डोक्यापर्यंत जे अंतर तिचे नऊ फुटाचे बनवलेले आहे त्यांचे.
नऊ फुटाची आहे. अच्छा. आणि अ, काय एफर्ट्स लावले होते तुम्ही, म्हणजे काय अशी अ, तुम तुमच्यामध्ये <laughs> जिजामातांचं हे होतं की तुम्ही इतकी सुंदर, इतकी रेखीव आणि इतकी लोभस चेहऱ्याची माता बनवली आमच्यासाठी?
खरं सांगावं तर एक कल्पना असते प्रत्येक कलाकारामध्ये, ती कल्पना साकारण्यासाठी असा योग हवा असतो. ती कल्पना साकारताना माझ्या डोक्यात ही कल्पना होती एका अशा स्त्रीबद्दल जी स्त्री जिचे भाव एवढ्या सहजतेने असून सुद्धा तिच्या आयुष्यामध्ये प्रखर दुःख सोसलं होतं त्या स्त्रीने आणि एवढ्या मोठी जबाबदारीला त्यांना समोर जावं लागलं होतं. त्या सगळ्या गोष्टींचा भाव त्या शिल्पामध्ये कसा ओतावा हा माझा प्रयत्न होता. तर त्या त्या भावनेच्या स्वरूपामध्ये माझ्या डोक्यात एक स्त्री होती, त्या स्त्रीच्या कल्पनेनुसार मी त्या शिल्पाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला.
आणि काय असं स्ट्रगल होतं त्यांच्या लाईफमध्ये, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये शहाजी महाराज ज्यावेळेस त्यांचा देह सुटला होता शहाजी महाराजांचा, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं बालपण त्यांना जोपासत प्रजेंना पण सांभाळायचं होतं. त्या सिच्युएशनमध्ये ते त्या परिस्थितीमध्ये त्यांनी कशा कशा परिस्थितींना सामोरे जाऊन सगळ्या जनतेला सोबत त्यांनी सोबत घेऊन चालल्या. एक राजमाता म्हणून त्यांनी जे आपलं कर्तृत्व निभवलं ते मला खूप मनाला भावलेलं आहे. आजपर्यंत मी त्या सगळ्या गोष्टींमध्ये विचार करत या सगळ्या गोष्टीला सांभाळत या शिल्पाला करण्याचा प्रयत्न केला.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर.
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा.
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.